1.5 कोटी रुपयाचं बनावट सोनं तयार करून एका खासगी बँकेची फसवणूक केल्याप्रकरणी बीड शहर पोलिसांनी एक आरोपीला पुण्यातून अटक केली आहे. आपल्यासोबत बीड शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राठोड साहेब आहेत. साहेब, काय नेमका प्रकार होता, काय तक्रार होती?
फसवणुकीच्या गुन्ह्यामधला विलास उद्धव उदावंत, राहणार बीड, हल्ली मुक्काम देहूगाव, जिल्हा पुणे, हा मुख्य आरोपी आहे. ह्या आरोपीने बनावट सोनं तयार केलं आणि ते सोनं इतर आरोपींना म्हणजे 15 आरोपींना ते दिलं आणि त्यानंतर ते सोनं बँकेमध्ये तारण ठेवलं. तारण ठेवून जवळजवळ 1.5 कोटी रुपये त्याने कर्ज घेतलं. कर्ज घेऊन पसार झालेला होता आणि नंतर बँकेने तक्रार दिली. त्याचबरोबर इतर ग्राहकाची पण यांनी फसवणूक केलेली आहे. त्याबद्दलही गुन्हा दाखल आहे. म्हणजे ऑगस्ट ग्राहकाला हा तुम्हाला नवीन सोनं बनवून देतो, तयार करून देतो किंवा तुम्हाला पैसे द्या, तुम्हाला मी सोनं देतो त्या बदल्यामध्ये, अशी त्यांनी फसवणूक केलेली होती.
ग्राहकांची कशी फसवणूक झाली त्यांनी? तक्रार कधी आली बँकेची आपल्याकडे?
बँकेची आम्ही काल एक नवीन तक्रार दाखल केलेली आहे आणि त्यापूर्वी ऑगस्ट महिन्यामध्ये एक गुन्हा दाखल होता.
मग तपास कशा अनुषंगाने झाला आणि कसा आरोपी?
हा गुन्हा घडल्यापासून हा आरोपी फरारच होता. त्याचा मोबाईल नव्हता, काहीच म्हणजे थांगपत्ता काही लागत नव्हता. आम्ही गुप्त माहिती काढली. गुप्त माहितीच्या आधारे हा पुणे येथे देहू या गावामध्ये राहत होता अशी मला माहिती प्राप्त झाली. आम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर बराचसा आम्ही प्रयत्न केला, परंतु तरी आम्हाला तो सापडत नव्हता. परंतु शेवटी हा घरातून पळून जायच्या तयारीमध्ये होता आणि आम्ही लोकेशनद्वारे ह्याला ताब्यात घेऊन अटक केलेली आहे.
सर, नेमकं या प्रकरणामध्ये याचे काही साथीदार असू शकतात का किंवा आणखीन काही बँकाच्या तक्रार येण्याची शक्यता आहे का? आणि तुम्ही सांगितलं की ग्राहकाची देखील फसवणूक आहे, तर ह्या किती कोटीच्या घरामध्ये जाऊ शकतात?
हे पहा, हा मुख्य आरोपी आहे. त्याचबरोबर अजून 15-16 आरोपी आणखी आहेत. त्यापैकी मी 5 आरोपींना यापूर्वी अटक केलेली आहे. हा 6वा आरोपी आहे. इतर आरोपींना आम्ही अटक करणार आहे. तपासामध्ये आणखी निष्पन्न होऊ शकतं किती आरोपी आहेत ते. आता ही एक बँक झाली, दुसरी बँक पण असतीलच ते हां, वेगवेगळ्या जिल्ह्यात नाही पण ह्याच जिल्ह्यामध्ये आणखी बँका असतील.
वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, वेगळ्या बँका. हां,
हां, ते आमच्या आता माहिती प्राप्त झालेली आहे. आणखी माहिती प्राप्त करून जर तसं काही निष्पन्न झालं तर आम्ही तोही गुन्हा दाखल करणार आहोत.
तर निश्चितच मुख्य आरोपीला पोलिसांनी पुण्यामधून अटक केली. अतिशय गोपनीय पद्धतीने हा पोलिसांनी तपास केला. आरोपी पळून जाण्याच्या तयारीत होता, मात्र पोलिसांनी सापळा रचून या आरोपीला ताब्यात घेतला आहे. इतर 15 ते 16 जण त्याचे साथीदार असल्याचं देखील पोलिसांनी सांगितलं आहे आणि या प्रकरणाचा आता बीड शहर पोलीस तपास करत आहेत. कारण मुकुंद स्वामी, आप्पासाहेब मोहरकर, Lokasha TV, Beed.